या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. जमवाला एकत्र करत पोलीस निरीक्षकसह कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की करत शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी शिंदे सेनेचे मनीष काळजे यांच्यासह सदुसष्ट जणांवर सदर बाजार पोलीस ठाण्यात शुक्रवारी पहाटे शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी फिर्याद दिली आहे. ही घटना गुरुवारी रात्री सात रस्ता परिसरात घडली. या प्रकरणी शिंदे सेनेचे मनीष काळजे, सुमित मनसावाले, वेणू श्रीनिवास कोकती, मुस्ताक शेख, निलेश लंगडेवाले, अमोल डोलारे, जीवन नावाचा मंडप कॉन्ट्रॅक्टर व इतर पन्नास ते साठ जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. काळजे यांनी विनापरवाना सात रस्ता परिसरात मोठा स्वागत कक्ष उभारला होता. हा स्टेज काढण्यासाठी पोलिसांनी सूचना केल्या होत्या. त्यानंतर गुरुवारी रात्री काळजे यांनी स्टेज काढणार नाही असे म्हणत पोलिसांची हुज्जत घालण्यास सुरुवात केली. यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक डावळे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सागर काटे, सपोनी दिनेश कुलकर्णी व त्यांचा स्टाफ घटनास्थळी गेला. तेव्हा पोलीस हे त्याला स- स्टेज काढण्यासाठी समजवत असताना त्यांनी मोठ्या ओरडाओरडी करत पदाधिकाऱ्यांना चेतावणी देत तसेच रस्त्यावर बसले. शिवाय पोलीस प्रशासनाविरुद्ध घोषणाबाजी केली. त्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक बंडगर यांना व इतर पोलिसांना धक्काबुक्की केली, असे आशाची फिर्याद पोलिसांकडून बाळू जाधव यांनी दिली आहे.